Good morning, सुप्रभात. कुठे आहे तो दप्तर? कुठे? घे की मग, तू कायला आला? तू बाहेर का टाइमपासला आला का रे? हां हां बसन ना.
बसन का?
रस्ता चुकिंग हो.
का नाही बाळा?
अरे ते लक्ष लक्षात नाही आलं ना. हे म्हणते येडे कुठे चाललेत?
हा, ते
मालेगावचा प्लॅन आम्ही cancel केलाय. मालेगावचा प्लॅन प्लॅन cancel करायचं कारण पाऊस पण येतोय आणि थोडा प्रॉब्लेम प्रॉब्लेम पण झाला आहे, त्यामुळं जरा cancel केलं आहे. लग्नाला जायचं होतं, पण ते माझ्या मित्राच्या मित्राचं लग्न होतं, म्हणजे तो माझ्यासोबत आहे आता, त्याच्या मित्राचं लग्न होतं आणि मी त्याचा मित्र, तो माझा मित्र आणि त्याचा तो मित्र, त्याच्या लग्नाला मी चाललो होतो. मग आता पूर्ण प्लॅनिंग cancel केलं आहे. आता आम्ही चाललो आहे घृष्णेश्वर महादेव मंदिर. तो पण आता आम्ही मॅप वगैरे लावूनच जाणार आहे. तसं काय माहीत नाही आहे कुठं कसं जायचं आहे, पण मॅप लावूनच जाणार आहे. बघू आता कसा होतोय तो.
येताना नाश्ता वगैरे झाला आमचा.
आता जावा हलतोय का बघ बरं गाडी.
सूर्यदेवताने पण दिलंय दर्शन. आता कसलाही विचार न करता डायरेक्ट आम्ही जाणार आता घृष्णेश्वरला, महादेव मंदिर. येताना दाखवण्यासारखं काय नव्हतं, काही नव्हतं, तोच रस्ता तेच, त्यामुळे तिथं कॅमेरा चालू नाही केला. आता पावसाचं पण वातावरण निघून गेलंय तसंही, कारण येताना पाऊस चालू होता, आता पाऊस नाही आहे. आता कुठं आलो आम्ही? कळंबमध्ये. अजून आहे भरपूर लांब आहे, पण होऊन जाईल. आता पोहोचलोय आम्ही इथं चंद्रापुरी घाटामध्ये. पहिला रोड खराब होता बराच, व्यवस्थित केलाय. माहीत नाहीये, पण सकाळी झोप न झाल्यामुळे ना येता येता डोळे झाकले होते, त्यामुळे थोडा चहा वगैरे पिऊन थोडं निघू. चहा पिऊन झालाय,
चल ठीक आहे, आता मग असं आहे, माझा गंध पुसायला आहे, तर मी टाइमपास करतो. तुलाही टाइमपास करतो आता, चल मग पटापटा.
चहा पिऊन झालाय, चहा पिऊन झाला, जरा फ्रेश वाटतंय, फ्रेश वाटतंय. रस्ते रस्ते केलेत, पण याच्या याच्यातलं एक तरी दगड खाली आला ना तिथंच कामाला लागतं सगळे.
बघितलं का? आता बोलता येत नाही ना. मला काय वाटतं अरे हे प हे एखादा खाली बॉक्स येईन तो बांधलाय का? तो हलत तो हलतोय रे. साईडनी कल्टी मारा वाटते. श्रीलंकेमधला पर्वत वाटतोय ना, रावणाचा महल सेम वाटतंय सेम. घृष्णेश्वरला यायचं म्हणलं तर शिर्डीचा जो रोड आहे त्या रोडनी, हां तोच सेम रोड आहे. शिर्डी आणि घृष्णेश्वरला एक रोड आहे, त्याच रोडनी यावं लागेल. आणि आता वाजलेत नऊ पंचावन्न, म्हणजे थोडक्यात वाजले दहा. एक साधारण बारा वाजेपर्यंत अंदाज आहे असं पोहोचू आम्ही तिथं. आणि हे बघा कचरा कचरा, बापरे, डोंगराचे डोंगर आहेत कचऱ्याचे. वास तर वास डेंजर आला, डेंजर आला, हेल्मेटच्या आतून वास आला. अरे अरे
तू आ गया क्या?
अरे
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आणा राव. शेवटचा आता शेवटच्या आता दोन किलोमीटर राहिलेत मंदिर येण्याला. मंदिर यायला दोनच किलोमीटर राहिलेत. देव देव सहजासहजी कोणाला भेटत नाही ते खरं आहे, कारण की हा रोड सगळीकडे असेच रोड होते, त्यामुळं काही व्हिडिओ काढता नाही आली आणि इच्छा पण नाही राहिली, त्यात पाऊस, त्यामुळं जेवढा तर काय एवढा खराब रस्ता होता तरी आता ही ज्योतिर्लिंगाची कमानला कमान आली आहे इथं. तर इथून पण एक दोन किलोमीटर असणार आतमध्ये, बघू इथून काय, कारण की रस्त्याने एवढं खराब रस्ते आहेत, त्यामुळं व्हिडिओ शूट करायची आणि काही इच्छाच राहिली नाही, एवढे खराब रोड आहे ते. ते कोणतं मंदिर आहे? नाही मंदिर नाही, पहाड मंदिर एलोरा. हा ते उदयनराजे भोसले स्मारक, उदयनराजे भोसले स्मारक, शहाजी मालोजीराजे भोसले, शहाजीराजे लक्ष्मी गणेश.
मजा आली ना. एक जेड एक लिमिट असं नाही चालणार पाहिजे.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm.